नमस्कार मित्रांनो तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला आहे की ऐश्वर्या विचार करत असते सुमित्रा म्हणते ऐश्वर्या तू अशी गोंधळलेली बावरलेली का दिसते आणि मुळात तू गेली कुठे होतीस ऐश्वर्या म्हणते आई मी चेकअपकडे गेले होते डॉक्टरांकडे सुमित्रा विचारते काय गं मग सगळं ठीक आहे ना टेन्शनचं काही नाही ना ऐश्वर्या म्हणते नाही काही टेन्शनचं नाही पण मी ते बाहेरून आले ना, ना त्यामुळे थकले सुमित्रा म्हणते मग जा आराम कर जरा ऐश्वर्या म्हणते थँक्यू आई या घरात तुम्हीच मला समजून घेता सुमित्रा म्हणते मी तुला किती जरी समजून घेतलं ना तरी तू मला आपलं मानते असं मला वाटतच नाही गं कारण तसं असलं असतं तर तू मला स्वतःसोबत घेऊन गेली असते डॉक्टरांकडे ते काही नाही आता यापुढे डॉक्टरांकडे जायचं असेल तेव्हा मी तुझ्यासोबत येणार ऐश्वर्या चालेल ना तुला मी तुझ्यासोबत आले तर ऐश्वर्या म्हणते हो काही हरकत नाही मी जाते आणि आराम करते सुमित्रा म्हणते हो जा आराम कर पण हो काही लागलं काही हवं असेल का तर मला हक्काने सांग ऐश्वर्या ठीक आहे म्हणते वर जाते ऐश्वर्या आपल्या रूममध्ये येते लाईट्स ऑन करते दरवाजा लावून घेते ती समोर बघते तर ऋषिकेश बसलेला असतो ऐश्वर्या विचारते तुम्ही इथे काय करताय ऐश्वर्या ऋषिकेशला बघून घाबरलेली असते तर इकडे अवंतिका सौमित्र आणि जानकी तिघही रूममध्ये असतात जानकी विचारते तुम्हाला काय वाटतं ऐश्वर्या माझ्या आईबद्दल काही सांगेल का अवंतिका म्हणते जानकी वहिनी ती ऐश्वर्या आहे तिची गेंड्याची कातडी आहे ती काही का सांगणार नाही ते तोंडच उघडणार नाही सौमित्र म्हणतो आपण पॉझिटिव्ह राहू आणि दादा गेलाय ना तिच्याशी बोलायला तो नक्कीच काहीतरी करेल आणि वहिनी तिला जेव्हा कळेल ना की पेपर्स आपल्याकडेच आहेत त्यावेळेस तुझी आई कुठे आहे ती नक्कीच सांगेल अवंतिका म्हणते नाही रे सौमित्र आपल्याकडे पेपर्स आहेत हे कळलं ना तर ती काहीच सांगणार नाही ऐश्वर्या चिडचिड करेल आदळ आपट करेल पण लताबाईंबद्दल काहीच सांगणार नाही कदाचित असं होऊ शकेल की आपण प्रॉपर्टीचे पेपर्स देतोय म्हटल्यावर ती पलटेल आणि तरच ती आपल्याला सगळी माहिती देईल सौमित्र अंतिका यांची चर्चा चालू असते जानकी त्या दोघांच्या बोलण्याचा विचार करते तर इकडे ऐश्वर्या ऋषिकेशला म्हणते माझ्या परवानगी शिवाय तुम्ही माझ्या रूममध्ये कसं काय येऊन बसलात ऋषिकेश म्हणतो तु, तुझी रूम अगं प्रॉपर्टीचे पेपर तुझ्या हातात नाही आहे तरी पण तू माझी रूम म्हणतेस काय ना दुसऱ्यांच्या प्रॉपर्टीवरती हक्क सांगताना समोरच्याने लाज शरम बाळगावी ऐश्वर्या म्हणते जे काही आहे ना ते मुद्द्याचं बोला शानपणा शिकवू नका ऋषिकेश म्हणतो मुद्दा मी सांगतो गं पण प्रॉपर्टीचे पेपर तुझ्या हातात नाही आहे याचा त्रास करून घेऊ नकोस ते पेपर्स कुठे गेले कोणाच्या हाते लागले असतील याचा विचार करण्यामध्ये तुझा बराच वेळ वाया केला आहे इतके दिवस से पेपर ते पेपर तुझ्याकडे नाही आहे हे सांगून आमच्यासोबत लपाछपीचं डाव खेळत होतीस तू पण आज मी तुला छाती ठोकपणे सांगायला आलो आहे ते पेपर्स आमच्याकडे आहेत ऐश्वर्या म्हणते काय बोलताय तुम्ही कसले प्रॉपर्टीचे पेपर्स मला काहीच माहिती नाही आहे ऋषिकेश म्हणतो काहीच माहिती नाही आहे अगं सगळी प्रॉपर्टी तुझ्या स्वतःच्या एकटीच्या नावावरती करून घेतली आणि तू म्हणते तुला काही माहिती नाही ऐश्वर्या म्हणते दादा तुमचा काहीतरी गैरसमज होतोय ऋषिकेश मोठ्याने ओरडतो आणि म्हणतो पास कर ही सगळी नाटकं बऱ्या बोलाने कबूल कर नाही तर ऐश्वर्या म्हणते काय करणार आहे तुम्ही आणि काय कबूल करायचंय तुम्हाला असं वाटतंय ना की मी तुमची सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावरती करून घेतली आहे मग आता ऐकच तुम्हाला जे वाटतंय ना ते अगदी योग्य आहे तुमची सगळी प्रॉपर्टी मी माझ्या एकटीच्या नावावरती करून घेतली आहे आणि काय ना तुमचा भाऊ सारंग माझा नवरा हा जर स्वतःचं डोकं वापरला असताना त्याने तर मला हे सगळं करायची गरजच पडली नसते पण नवरा मूर्ख नंदेबैल तुमचा म्हणून मला हे सगळं करावं लागलं जेवढं मी करायला सांगायचं ना तेवढंच तो करायचा डिफेक्टिव पीस होता नंदेबैल होता तुमचा भाऊ आणि मी माझ्या अस्तित्वासाठी पेटून उठले ऋषिकेश म्हणतो तू पेटून नाही उठली आहेस तर अख्खं घर पेटवायला निघाली आहेस पण ऐश्वर्या एक गोष्ट लक्षात ठेव तू ज्या जानकीला दोष देतेस ना तिनेच हे घर बांधून ठेवले जपून ठेवले तुझ्यासारख्या माणसाला थोपवून ठेवलं नाही फक्त जानकीनेच ऐश्वर्या म्हणते बाद झालं त्या जानकीचं कौतुक आजपर्यंत तिचं खूप कौतुक ऐकलं आहे मी पण आता यापुढे नाही ऋषिकेश विचारतो का आणि काय गं तिच्याविषयी तुझ्या मनात इतका तिरस्कार का आहे ऐश्वर्या म्हणते तुमच्या जानकीने माझी काढून मुलंही किंमत ठेवली नाही वाट लावली माझ्या आयुष्याची माझं लग्न सौमित्रसोबत होणार होतं पण ते ऋषिकेश म्हणतो हे सगळं तुझ्यामुळे झाले आमच्यामुळे नाही झालेलं तू कटकारस्थानं केली आहे आमच्या घराला बर्बाद करण्यासाठी ऐश्वर्या म्हणते आणि तुमच्या जानकीने काय केलं माझ्यासोबत माझ्या आयुष्याचं काय केलं आहे या घरात त्या जानकीमुळे मला कधीच महत्त्व मिळालं नाही प्रत्येक वेळेस तिच्याच नावाचा उदो उदो होत राहिला या घरात तिचंच कौतुक तुमच्या घरच्यांचं जाऊ देत पण माझी जन्मदात्री आई फक्त तिचं नाव घेते तिचं कौतुक करते माझी आई मला सांगते बघ ऐश्वर्या ती जानकी कशी आहे तिचे जरा गुण घे का कशाला मी हे सगळं करायचं आहे माझी आई प्रत्येक वेळेस जरी तिचे गुण दाखवत असले ना तरी तिचे दोष काय आहे ते मला माहिती आहे आज त्या जानकीमुळे माझे डाडा जेलमध्ये आहेत माझ्या मनासारखं काही झालेलं नाहीये माझं असं हक्काचं काय ठेवलं तिने माझ्याकडे ऋषिकेश म्हणतो तुझ्या हक्काचं तू स्वतःच्या हाताने गमावलेस या सगळ्यामध्ये जानकीला ओढू नकोस तू दरवेळेस या घरामध्ये काही ना काही रुघोड्या करत होतीस पण जानकीने नात्याचा विचार करून गप्प राहिली आणि ऐश्वर्या तू फक्त स्वतःच्या नजरेने सगळं बघतेस ऐश्वर्या म्हणते बाद झालं आता मी तुमच्या जानकीला तिची योग्य जागा दाखवतेच तिने माझी माणसं माझी ठेवली नाही ना आता मी तिला कशी एकटं पाडते ना ते बघाच ऋषिकेश म्हणतो खबरदार माझ्या जानकीला एकटं पाडण्याचा विचार केलास तर खरं तर तुझ्यासारख्या थर्ड क्लास विचार करणाऱ्या बाईशी मला बोलायचंच नाही आहे ऐश्वर्या मला फक्त एकच गोष्ट सांग जानकीची आई कुठे कुठे लपवून ठेवलंयस त्यांना ऐश्वर्या म्हणते मेलेल्या माणसांना लपवून ठेवण्यामध्ये काय गंमत आहे ऋषिकेश दादा ऐश्वर्या काहीच सांगायला तयार नसते तर इकडे माया रडत असते मायाचं रडणं बघून लताला खूप वाईट वाटतं लता, लता मायाकडे येते म्हणते बाळा रडू नकोस ग शांत हो डोळीपूस आणि जे घडून गेले ना त्याचा विचार करू नकोस मी तुझ्यासोबत आहे आणि आपण काही ना काही करून इथून निघू तो विश्वास ठेव माझ्यावर माया म्हणते आपण जरी विचार केला ना तरी आपण इथून बाहेर नाही पडू शकत ज्या माणसाने आपल्याला इथे आणले तो खूप क्रूर आहे आपल्याला तो कुठेच जाऊ देणार नाही तो कुणालाहीच दयामाया दाखवत नाही लता विचारते पण त्याने असं का केलं असेल माया म्हणते मी त्याला एकदा विचारलं होतं तर त्याने मला फक्त धमकी दिली आणि निघून गेला तेवढा दरवाजा उघडायचा आवाज येतो माया घाबरते माया म्हणते तो आला आता तो पुन्हा धमकी देणार नको नको ते बोलणार आणि सोड म्हटलं की विक्षिप्तपणे हसणार लता म्हणते मी आहे ना मी बघते माया म्हणते नको तो खूप डेंजर आहे तुम्ही नका जाऊ लता म्हणते मी बोलणार तो माणूस आतमध्ये येतो त्याचं तोंड झाकलेलं असतं तो त्या दोघींना पण खायच्या काही वस्तू देतो आणि म्हणतो तुमच्यासाठी काहीतरी वस्तू आणल्यात आणि ह्या म्हातारीसाठी साड्या आणल्या आहेत माया विचारते आम्हाला कधी जाऊ देणार तो माणूस म्हणतो हे सगळं तो बॉसच सांगेल तो माणूस तिथून निघून जातो लता म्हणते बॉस सांगेन म्हणजे हा तो बॉस नाही आहे दुसराच कोणीतरी आहे हा माया म्हणते हो हा बॉस नाही आहे दुसराच कोणीतरी आहे तर इकडे ऐश्वर्या म्हणते ऋषिकेश दादा तुम्हाला पण जानकीसारखं वेळ लागला आहे का ऋषिकेश म्हणतो तुझी सगळी नाटकं बंद कर आणि हा भोळेपणाचा हाव आणू नको शोभत नाही तुला मला माहिती आहे जानकीची आई जिवंत आहे आणि तीही तुझ्या दाव्यात आहे ऐश्वर्या बऱ्या बोलाने सांग त्या कुठे आहेत सोड त्यांना मी तुला काही होऊ देणार नाही पण तू त्यांच्याबद्दल काही सांगितलं नाहीस ना तर हे सगळं तुला खूप महागात पडेल लक्षात ठेव ऋषिकेश ऐश्वर्याला आणि तिथून निघून जातो ऐश्वर्या घाबरलेली असते तर इकडे जानकी सौमित्र अवंतिकाला म्हणते मला खूप भीती वाटते आई जर खरंच ऐश्वराच्या ताब्यात असेल तर ऐश्वर्या रागाच्या भरात आईला काही करणार तर नाही ना सौमित्र अवंतिका जानकीला पॉझिटिव्ह राहायला सांगतात पॉझिटिव्ह विचार करायला सांगतात लता जिथे कुठे असेल सुखरूप असेल असं सांगतात त्या दोघांच्या बोलण्यामुळे जानकीला जरा बरं वाटतं त्या तिघांचं बोलणं चालू असताना ऋषिकेश इथे येतो सौमित्र विचारतो काय झालं दादा ऋषिकेश म्हणतो मी तिला चांगलंच घाबरवलंय जानकी विचारते तिने आईबद्दल काही सांगितलंय का ऋषिकेश म्हणतो नाही तिने काहीच नाही सांगितलं तिचं एकच म्हणणं आहे लताबाईंबद्दल तिला काहीच माहिती नाही सौमित्र म्हणतो ती खोटं बोलते माझा तिच्यावरती अजिबात विश्वास नाही आहे जानकी म्हणते माझाही विश्वास नाही आहे त्या दिवशी मंदिराबाई ती ज्याप्रकारे घुटमळत होती ना त्यावरून मला असं वाटत होतं की तिला आईबद्दल नक्कीच काहीतरी माहिती आहे पण ती जर आपल्याला काहीच सांगायला तयार नाही तर मग आता काय करायचं अवंतिका म्हणते आपण पोलीस कंप्लेंट करू तिच्या विरोधात पोलीस त्यांच्या पद्धतीने सगळं वदवून घेतील ऋषिकेश म्हणतो नाही अजिबात नाही आपल्याकडे कुठलाही ठोस पुरावा नाही की ऐश्वर्यानेच त्यांना किडनॅप के केलं पोलीस त्यांच्या पद्धतीने विचार करतायत शोध आहेत पण डायरेक्ट जर पोलिसांनी विचारलं तर ऐश्वर्या तर काहीच सांगणार नाही उलट या सगळ्यांमुळे लताबाईचा जीव हो धोक्यात येऊ शकतो जानकी एकदम हताश होऊन जाते आणि आईच्या काळजीने रडायला लागते ऋषिकेश म्हणतो जानकी तूच असं अवसान गाळलंस तर आमचं कसं होणार गं इतके दिवस तूच ठामपणे सांगत होतीस ना आई जिवंत आहे मग आता तूच धीर सोडलास तर कसं चालेल जानकी त्यांना काही झालं नाहीये तू काळजी करू नकोस आपण सगळे त्यांना शोधू पण तोपर्यंत हे नाटक असं सुरू ठेवावं लागेल सगळे विचार करत असतात तर इकडे लता माया दोघी बोलत असतात लता विचारते तुला इथे येऊन किती दिवस झालेत तुझा मोबाईल कुठे तुझ्या घरच्यांना तू तु कळवलं का नाही इतक्या दिवसांमध्ये तुला तुझ्या घरच्यांची आठवण नाही आली आणि तू मोट आरे ले, ले, त्या माणसाला कसं काही बोलली नाहीस तू इथे कायमची राहायला आल्यासारखी का वागतेस आहेस माया म्हणते आता त्रास करून घेऊन काय उपयोग आहे सुरुवातीला खूप त्रास करून घेतला खूप मोठमोठ्याने आरडले ओरडले त्यांना विनंती केली सोडा म्हटलं अगदी त्या माणसाच्या पायासुद्धा पडले पण माझ्या रडण्याचा काहीच परिणाम झाला नाही आणि आईवडिलांना फोन करण्याआधीच त्याने माझा फोन काढून घेतला मला तर आता आठवत पण नाही आई आथ बाबा कसे येते मी एका ट्रॅव्हल कंपनीमध्ये काम करायचे त्या दिवशी यायला जरा उशीर झाला मला रिक्षा पण मिळत नव्हती हायवेला जाऊन रिक्षा पकडायला गेले तेवढ्यात कोणीतरी ते आलं माझ्या तोंडाला रुमाल लावला आणि मी बेशुद्ध झाले मला जाग आली तेव्हा मी इथे होते लता म्हणते म्हणजे तो माणूस एकट्या दुकट्या बायकांवरती लक्ष ठेवून असेल आपण दोघी एकट्या आहोत हे त्याला कळलं असेल लता विचारते तो माणूस असं का करत असेल माया म्हणते त्याच्याशिवाय कोणी काहीच सांगू शकणार नाही पण काकू मी कधीच कोणाचं वाईट केलं नाही एक रुपयेसुद्धा कोणाचा बुडवला नाही कोणाला काही मी केले नाही मग माझ्याबद्दल असं का केलं असेल त्याने लता म्हणते मी तरी काय कोणाचं बिघडवलं आयुष्यात फक्त एकच चूक केली त्या ऐश्वर्याचं ऐकलं मी तिच्यावर विश्वास ठेवला आणि माझ्या लेकीच्या संसारामध्ये आग लावायला निघाले मी खूप मोठा मूर्खपणा केला मला माहीतच नव्हतं ती माझी मुलगी आहे पण बाळा आता आपल्याला शांत बसून चालणार नाही इथून बाहेर पडण्याचा प्रयत्न करायला हवा तू एकटी होती म्हणून तुला जमलं नाही पण मी आहे ना आता तुझ्यासोबत आपण दोघी म्हणून इथून बाहेर पडू शकतो माया विचारते कसं लता म्हणते माझ्याकडे एक मस्त आयडिया आहे तो माणूस रोज इथे येतो ना किराणा भाजी वगैरे आणून द्यायला माया म्हणते हो लता म्हणते म्हणजे तोच माणूस पहारा देण्यासाठी बाहेर थांबला असेल म्हणजे आपल्याला त्या माणसाशीच लढावं लागेल माया म्हणते काकू एवढं ते सोपं नाही आहे त्यांच्याकडे बंदूक आहे लता म्हणते असू देत बंदूक त्यात काय झालं पण तो कधी ना कधी बेसावत राहतच असेल ना आवड त्याच संधीची वाट बघायची माया म्हणते पण बन आपला प्रयत्न फसला तर तो, तो याच गोष्टीचा फायदा घेईल आणि आपल्याला खूप त्रास देईल खूप टॉर्चर करेल काकू ते तुम्हाला सहन व्हायचं नाही नको नको हा वेळेपणा आपण नाही करायचा लता म्हणते मग आपण असं किती दिवस अडकून पडणार आहोत आणि अशा जगण्याला काय अर्थ आहे माया म्हणते काकू अहो ते तसं मरण्यापेक्षा हे असं जगणं परवडलं लता म्हणते नाही हे असं मरत मरत जगणं मला मान्य नाही आहे आता थोडं हिमतीने आपल्याला घ्यावंच लागेल बाळा माझ्यावर विश्वास ठेव हो। आपण नक्कीच काहीतरी करू माया विचारते नेमकं काय करायचं आपण लता तिला काय काय करायचं ते सा सगळं सांगते तर इथे जानकी किचनमध्ये येते आणि सारांसाठी डबा भरत असते सौमित्रसुद्धा तिला मदत करायला येतो सारंगच्या आवडीचे सगळे पदार्थ केलेले असतात सौमित्र जानकीच्या चेहऱ्यावर स्माईल यावं म्हणून म्हणतो जानकी बहिणी जा वा सगळं सारंगच्या आवडीचं केलं आहे आता मलाही असं वाटायला लागलं आहे की मी तू घरापासून जरा लांब राहायला हवं म्हणजे तुझ्या हातचे आवडीचे पदार्थ खाता येतील जानकी म्हणते भाऊजी असं गमतीतसुद्धा बोलू नका एकतर सारंग भाऊजींना घरापासून लांब राहून काय काय सहन करावं लागतं ते आपण बघतोय आणि त्यात हे गमतीत असं बोलू नका तुम्ही आता उद्या बघा उद्या सगळा स्वयंपाक तुमच्या आवडीचा करते त्या दोघं डबा भरतात आणि सारंगला डबा द्यायला निघतात त्या दोघांना जाताना ऐश्वर्या बघते ऐश्वर्या मनात म्हणते एवढ्या रात्री हे दोघं कोणासाठी डबा घेऊन चाललेत नक्कीच काहीतरी गडबड आहे मला शोधून काढायलाच पाहिजे ऐश्वर्या विचार करत असते आणि आपलाचा हा भाग इथेच संपतो तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतं आहे की दारात जोगटीन येते जानकी सुमित्रा त्या जोगटिण्याला आतमध्ये घेतात जानकी जोगतिणीला जोगवा देते आणि तिच्या पाया पडते सुमित्रा म्हणते माझ्या सुनेला चांगला आशीर्वाद द्या जोगतीण म्हणते देवी आई तुला सांगते आत्तापर्यंत तुझ्या वाट्यात काटे कुठेच होते आणि यापुढे तुझी वाट अजून निसरडी होणार आहे आता येणारं हे वादळ खूप मोठं आहे आणि या वादळाला कारण मागे घडलेल्या घटना आहेत तुझा भूतकाळच तुझा वर्तमान आणि भविष्य ठरवणार आहे जानकी जोगतिणीच्या बोलण्याचा विचार करते तर इकडे तो तोंड झाकलेला माणूस जानकीच्या घरामध्ये वाकून आतमध्ये काय चालू आहे हे याचा अंदाज घेत असतो आणि सगळं बघत असतो